नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे इंडियन पोस्ट ऑफिस म्हणजे भारतीय डाक विभागामध्ये परमनंट पोझिशनच्या जागा इथे निघालेल्या आहेत तर कुठल्या पोझिशन्स आहेत त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा यांच्या मुंबई डेटेड बारा सात दोन हजार चोवीसची ही ॲड आहे ॲप्लिकेशन्स आर इन्व्हायटेड फ्रॉम द इलिजिबल इंडियन सिटिझन फॉर द फॉलोईंग सिलेक्शन पोस्टसाठीच्या जागा ह्या इथे निघालेल्या आहेत तर स्किल आर्टिशन्स जनरल सेंट्रल सर्व्हिस ग्रुप सी नॉन गॅजेटेड नॉन मिनिस्ट्रियल पोजिशन्स इथे आहेत तर मेकॅनिक मोटर व्हेकल टोटल यांच्या चार वॅकन्सी आहेत वेल्डर एक वॅकन्सी आहे टायरमॅन दोन वॅकन्सी आहेत तीन स्मिथ एक वॅकन्सी आहे पेंटर एक वॅकन्सी आहे अशा टोटल नऊ वॅकन्सीसाठी परमनंट पोजिशनसाठीच्या या जागा इथे निघालेल्या आहेत द वॅकन्सीज नोटिफाईड आर सब्जेक्ट टू चेंज अँड अन ऑथॉरिटी रिझर्व राईट्स टू मॉडिफाय कॅन्सल द नोटिफिकेशन विदाऊट द असायनिंग रिझन स्केल ऑफ पे फॉर स्किल आर्टिशियन एकोणीस हजार नऊशे लेवल टूचं स्केल असणार आहे आणि लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन असणार आहे दहा आठ दोन हजार चोवीस ऑगस्ट दहा ऑगस्टपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे एज लिमिट आहे अठरा ते तीस वर्ष अनरिझर्व आणि डब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी पाच वर्ष एस एस टीसाठी रिलॅक्सेशन तीन वर्ष ओबीसी नॉन क्रिमिलरसाठी रिलॅक्सेशन आहे आणि गव्हर्मेंट सर्वंट असतील तर त्यांना चाळीस वर्षपर्यंत एजमध्ये रिलॅक्सेशन इथे असणार आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे अ सर्टिफिकेट इन द रिस्पेक्ट टू ट्रेड फ्रॉम अ टेक्निकल इन्स्टिट्यूट रेकॉगनाईज बाय द गव्हर्मेंट ऑफ इंडिया ऑर एट स्टँडर्ड पास विथ एक्सपिरियन्स ऑफ अ वन इयर इन द रिस्पेक्ट टू ट्रेड कॅन्डिडेट हू अप्लाइज फॉर द पोस्ट ऑफ मेकॅनिक मोटर मेकॅनिक शुड पर्जेसेस अ वैलिड ड्रायविंग लायसन टू ड्राईव्ह हेवी अँड लाईट वेट व्हेकल्स तो हेवी अँड लाईट वेट व्हेकल्सचं लायसन्स त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे मोड ऑफ सिलेक्शन असेल सिलेक्शन ऑफ अ स्किल आर्टिशन शॅल बी मेड फ्रॉम अमंग द कॅन्डिडेट पजेसिंग द रिक्विसाईट क्वालिफिकेशन अँड व्हॅलिड ड्रायविंग लायसन ओनली फॉर मेकॅनिकल एम ही By means of competitive trade test, the date and venue of the test will be with syllabus will be intimated separately to the eligible candidates at their correspondence address in hall permit. No intimation will be sent in respect of other applicants who are not eligible. ॲप्लिकेशन शुड बी सबमिटेड ॲज पर द ॲप्लिकेशन फॉर्मॅट अटॅच ॲप्लिकेशन विच आर नॉट प्रिस्क्राइब फॉर्मॅट विल बी समरली रिजेक्टेड सो ॲप्लिकेशनचा फॉर्मॅट इथे दिलेला आहे त्या ॲप्लिकेशन फॉर्मॅटनुसार तुम्हाला इथे पाठवायचं आहे द सक्सेसफुल सिलेक्टेड कॅन्डिडेट्स विल अंडर गो अ प्रोबेशन पिरियड ऑफ अ वन इयर ॲप्लिकेशन मस्ट साइन बाय द कॅन्डिडेट्स अँड अकम्पिंड विथ फोटो ऑफ द फॉलोईंग सर्टिफिकेट सेल्फ अटेस्टेड बाय द कॅन्डिडेट सो एज प्रूफ एज्युकेशन क्वालिफिकेशन टेक्निकल क्वालिफिकेशन व्हॅलिड ड्रायविंग लायसन्स एस सी एस टीचं कास्ट सर्टिकेट ईडब्ल्यू एसचं कास्ट सर्टिफिकेट ट्रेड एक्सपिरियन्स सर्टिफिकेट अँड फॉर्म ऑफ सर्टिफिकेट टू बी प्रोड्युस बाय द अदर बॅकवर्ड क्लास त्यांचंसुद्धा सर्टिफिकेशन तुम्हाला ॲप्लिकेशनसोबत देऊन दहा आठ दोन हजार चोवीस तारखेचा आत तुम्हाला पोस्ट करायचं आहे द एक्झमिनेशन फीज ऑफ चारशे आय पी ओ नॉन रिफंडेबल इज रिक्वायर्ड टू बी सबमिट बाय द एलिजिबल कॅन्डिडेट्स टू हुम हॉल परमिट विल बी इश्यूड ॲट द टाईम ऑफ अ ट्रेड टेस्ट अँड द ॲप्लिकेशन विदाऊट द ॲप्लिकेशन विदाऊट ॲप्लिकेशन फीज ऑफ हंड्रेड अदर दॅन एस सी एस टी विल बी समरली रिजेक्टेड सो चारशे रुपये ॲप्लिकेशन फीज असणार आहे नॉन रिफंडेबल जी तुम्हाला नंतर पेड करायची आहे अधिक माहितीसाठी तुम्ही डब्ल्यू डब्ल्यू डॉट इंडिया पोस्ट डॉट जी वी डॉट इन या पोर्टलला जाऊन चेक करू शकता त्या ॲप्लिकेशन फॉर्मॅट इथे दिलेला आहे सो रजिस्टर्ड स्पीज स्पीड पोस्टने तुम्हाला पाठवायचा आहे फोटो ड्युली सेल्फ अटेस्टेड फुल नाव वडिलांचं नाव परमानंट ॲड्रेस विथ पिनकोड ॲड्रेस ऑफ करस्पॉन्डन्स विथ पिनकोड ईमेल आय डी मोबाईल नंबर या डिटेल्स तुम्हाला द्यायच्या आहेत आणि या पद्धतीने तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे सो so, ही पी डी तुम्हाला आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला अवेलेबल करून दिली जाईल असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद